आपण पाहत आहात अर्वाचीन महाराष्ट्र न्यूज काही दिवसांपूर्वी आमदार गोपीचंद पडळकर यांनी जाहीररित्या चितावणीखोर वक्तव्य केलं की ख्रिश्चन धर्मगुरूंचा सैराट म्हणजे जिवेठार करणाऱ्याला अकरा लाखांचं बक्षीस जाहीर केले त्यामुळे ख्रिश्चन धर्मगुरूंच्या जीवाला धोका निर्माण झालाय त्यांच्या या वक्तव्यामुळे ख्रिस्ती धर्मगुरूंची हत्या होऊ शकते त्यांच्या या गंभीर वक्तव्या विरोधात त्यांच्यावर एफ आय आर दाखल करून त्यांची आमदारकी रद्द करावी ही मागणीसाठी अहिल्यानगरमधील ख्रिस्ती धर्मप्रांत सर्व अधिकारी ख्रिस्ती धर्मगुरू तथा ख्रिस्ती समाजातील बंधू भगिनींनी माननीय जिल्हाधिकारी साहेब तसेच माननीय वरिष्ठ पोलीस अधीक्षक साहेब यांना निवेदनाद्वारे विनंती केली आहे निवेदन देताना ख्रिस्ती धर्मप्रांत उपाध्यक्ष रुपेश निकाळजे साहेब ख्रिस्ती धर्मप्रांत खजिनदार संजयदादा वाघमारे अहिल्यानगर वंचित बहुजन आघाडी माजी जिल्हाध्यक्ष प्रतीकदादा पारसे राष्ट्रवादी शरद पवार गट माजी महापौर अहिल्यानगर अभिषेक दादा कळमकर संत थॉमस चर्च नाशिक कमिटी मेंबर जेम्स ताना वैरागर राहुल दादा देशपांडे हे उपस्थित होते मी सैनिक अहमदनगर पहिली मंडळी चर्च या चर्चचा मी मुख्य बाळ आहे आणि आम्ही जे इथे जमलेलो आहोत फार महत्वाची गोष्ट आणि जे निषेधार्थ आहे की जेचंद पिडाळकर यांनी जे वक्तव्य केलेलं आहे की ख्रिस्ती धर्मगुरूंना जे धर्म मारायचंय जे सैराट करायचंय आणि जे मारतील त्यांना अकरा लाख रुपये त्यांना बक्षीस देणार आहे त्याच्या संबंधाने आम्ही निषेध करत आहोत कारण का की हा धर्मगुरू आणि जे लोक आहेत जे सर्व निहिणी देवाच्या सेवेमध्ये दे लागलेले आहेत ला एकोणीशे अठ्याहत्तर साली जनता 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 दलाचं राज्य होत आणि त्या एकोणीशे अठ्ठ्याहत्तर साली मी फार लहान होतो आणि त्यावेळेस एक बिल आलं होतं आणि ते बिल होत त्यागी बिल आणि त्या त्यागी त्या बिल मध्ये हेच निवेदन करण्यात आलं होत की ख्रिस्ती लोकांचं परिवर्तन करायचं ख्रिस्ती लोकांचं धर्म परिवर्तन करायचं घर वापसी करायचं त्यावेळेस सगळ्यात मोठा मोर्चा मुंबई आणि अहमदनगर ह्या ठिकाणावरून निघाला होता त्यावेळेस मी साधारण चौदा वर्षाचा होतो पण त्या नगरच्या तो नवेर्चा, नवेर्चा तो बिलाला बिल रद्द करण्यात आलेला होता निवेदन देण्यासाठी आम्ही कलेक्टर साहेबांकडे आणि एस पी साहेबांकडे जाणार आहोत त्या बिला त्याच्या संबंधाने पडळकर त्यांनी जी बहीण आमची ऋतूजा तिने आत्महत्या के केलेली आहे तिच्याबद्दल आम्हाला संवेदन आहे आमच्या मनामध्ये दुःख आहे पण त्यांनी तेन तो जागा पकडून जे विधान केलेलं आहे त्याच्याबद्दल आम्ही निषेध करतो आणि पडळकर त्यांचा जाहीर निषेध करतो ख्रिस्ती नगर या ठिकाणी सर्व ख्रिस्ती बांधव बघिनी त्यांचा निषेध करत राहिलेला आहे आणि हे निषेध आम्ही जाहीरपणे करतो त्यांनी सन्मान्य जिल्हाधिकारी साहेब यांना आम्ही निवेदन देण्यासाठी सर्व ख्रिस्ती बांधव सर्व धर्मगुरू या ठिकाणी उपस्थित झालेलो आहोत आणि त्यांना निवेदन दिलेलं आहे गेल्या का काही दिवसापूर्वी गोपीचंद पडोळकर हे आमदार यांनी जे बेफाम वक्तव्य करून ख्रिस्ती धर्मगुरू यांची सुपारी दिलेली आहे त्यांना अकरा लाख रुपयांची सुपारी देऊन त्यांना जीवित ठार मांडण्याची त्यांनी जे वक्तव्य केलेलं आहे त्याचा आम्ही जाहीर निषेध केलेला आहे आणि सन्माननीय जिल्हाधिकारी साहेब यांना आम्ही निवेदन देऊन त्यांची आमची जी व्यथा आहे ती त्यांच्यासमोर मांडलेली आहे आणि त्यांनी देखील आम्हाला आश्वासन दिलेलं आहे की लवकरच या सगळ्या गोष्टीची सत्यता बाळगून आम्ही त्याच्यावर कारवाई करू गोपीजंद पडवळकर यांनी जी आमची बहीण मृत्यूजा तिने जी आत्महत्या केली त्याचा त्या गोष्टीचा त्यांनी धागा पकडून राजकारण करून आणि त्या गोष्टीला त्यांनी वेगळं वळण दिलेलं आहे आणि त्यांचं असं म्हणणं आहे की आम्ही धर्मांतर करतो परंतु ती आमची बहीण जी आहे तिने जी आत्महत्या के केलेली आहे तिच्या दुःखात देखील आम्ही सर्व ख्रिस्ती बांधतो आणि सर्व पूर्ण मनाने तिच्या बरोबर आहोत त्यांच्या दुःखामध्ये आम्ही सहभागी आहोत जर कोणी कदाचित जर कोणी दोषी असेल तर त्याच्यावर कठोर कठोर कारवाई करावी आम्ही कुठल्याही त्याला समर्थन करत नाही परंतु या अनुषंगानं एक आमच्या ख्रिस्ती लोकांबरोबर जो लपचा डाव खेळला जात आहे जे धर्मांतराचं बिल आणण्यासाठी हा जो कुभांड प्रश्न देत आहे या सर्व गोष्टीचा आम्ही या ठिकाणी जाहीर निषेध करत आहोत त्यांच्यावर जर कुठल्याही प्रकारची कारवाई झाली नाही तर येणाऱ्या दिवसात आम्ही आमचं आंदोलन अतिशय तीव्र करू आणि हा जो शांतते प्रिय ख्रिश्चन समाज आहे हा रस्त्यावर शिवाय राहणार नाही धन्यवाद महाराष्ट्राच्या विधीमंडळाचे सदस्य आमदार गोपीचंद पदळकर यांनी काल कुठंतरी एक बेताल वक्तव्य केलेलं आहे चितावणीखोर वक्तव्य केलेलं आहे ख्रिश्चन समाजाचे जे धर्मगुरू आहेत त्यांना जीवे मारण्याची अशा प्रकारचं आव्हान खरं तर ही आमदारकी आहे की आतील की तरी लागल या राज्याचे सन्माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब हे खर तर यांच्या पक्षातील ह्या आमदारकीची संधी या गोपीचंद पडळकर यांना दिली समाजातील सलोखा आणि शांतता कायम ता ठेवण्यासाठी खर तर प्रत्येक या राज्यातील प्रत्येक पक्षाची ही जबाबदारी असते आणि असे वक्तव्य करून निश्चित प्रकारे ही चितवणी दिल्यासारखी आहे त्यांनी यापूर्वी देखील व्यासपीठावर जाहीर रित्या असं भाषण करून विविध समाजामधील लोकांचं त्या ठिकाणी मनाची वेदना त्यांनी पोचवलेल्या आहेत मला असं वाटतं भलेही तुम्ही कुठलेही काम नसेल करा जनतेचे अनेक प्रश्न आहेत आव्हानं आहेत परंतु मला विशेष करून सांगायला लागेल की ख्रिस्ती समाज ख्रिश्चन समाज हा शांतता प्रिय समाज आहे नम्र समाज आहे ही कुठलीही मागणी यांची खऱ्या अर्थाने समाजामध्ये कधीही नसती ते त्यांच्या त्यांच्या आयुष्यामध्ये त्यांची आव्हानं सांभाळत त्यांनी निश्चित प्रकारे आतापर्यंतची वाटचाल केलेली आहे आणि ज्या प्रकारे जर मागणी होत नसेल तर तरी देखील तुम्ही हे असे काही आमदार समोर आणून नेमकी या, या, या राज्यातील सत्ताधारी पक्षाला नेमकी करायचं काय आहे एक आपण बघतोय बरेचशे आमदार आमदार व्यक्तींना या ठिकाणी कुठली तरी सुपारी दिली गेली का किंवा कुणीतरी याच्यामध्ये मार्गदर्शन करतोय का कारण इतकं जर एक हाती सत्ता मिळवलेली आहे एवढ्या मतांनी आपण निवडून आलेले आहेत तर त्या ठिकाणी तुम्हाला एकीकडं एक विषय असा असतो की आपण जर एवढ्या मताने निवडून आलेला आहे तर कुठेतरी समाधान व्यक्त केलं जात असतो आनंद उत्सुक होत असतो लोकांचे प्रश्न सोडवण्याचं आव्हान समोरून त्या ठिकाणी आपण चांगलं काम करून दाखवावं अजून अशा प्रकारची स्थिती असते परंतु काही जणांनी एक प्रकारची एक वेगळी भूमिका मांडत कुठला समाज कसा त्या ठिकाणी दुखवेल समाजामध्ये तेल कसा निर्माण होईल अशा पद्धतीने या राज्यामध्ये हे चालू शकणार नाहीये ठीक आहे एकीकडं आता पावसाळी अधिवेशन होणार आहे आमचे देखील काही आमदार संपर्कात आहेत या राज्याचे एक युवा चेहरा दादा पवार असतील आदित्य आदित्यसाहेब ठाकरे असतील अशा सगळ्यांशी आम्ही संपर्क साधून की अल्पसंख्याक समाजालाच टार्गेट करणं या मुंबईने शोधून द्यावं नाही तर गोपी असेल किंवा टोपी असेल कि की एक संयम असतो आता हे धर्मगुरुन इथे बाजूला आक्रमक भाषा चालणार नाही मी माफी इच्छितो परंतु साहेब समाजामध्ये देखील आमच्या परंपरे तरी यांचं संयम असतं यांची पण गाड्या आमदार लोकांच्या कुठे ना कुठे जातात इथून नगरमधून जातात त्यांनी जावं बोलावं राज्याच्या सन्माननीय मुख्यमंत्री साहेब दोन्ही उपमुख्यमंत्री साहेब अजितदादा असतील एकनाथ दाई शिंदे असतील यांनी सगळ्यांनी याच्यावर कुठेतरी नियंत्रण ठेवलं पाहिजे यांना कारण तुमचे जर ऐकत नसतील आत्ताच्या आलेले आमदार तर त्याच्यामध्ये तुमचं उपमुख्यमंत्री म्हणून किंवा मुख्यमंत्री म्हणून मी एक लहान कार्यकर्ता आहे परंतु आपल्या देखील नेतृत्वावर शंका निर्माण होती अशा परिस्थितीमध्ये आम्ही कृती समाजाच्या वतीने मी परत एकदा एक नम्र विनंती करतोय कारण नंबर दोन्ही दाखवण्याचं काम केलं जाईल इथून पुढे असंच करायचं अशा चित्रांना देखील धडा शिकवल्याशिवाय समज राहणार नाही असं सांगतो प्रतिनिधी योगेश सोनगिरे अर्वाचीन महाराष्ट्र नाशिक